मंडळी, महाराष्ट्रात आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून बरीच खलबत होणार हे आता निश्चित आहे. लोकसभेच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा घेणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपला प्रत्येकी 9 जागांवर समाधान मानावं लागलं. उद्धव ठाकरे यांचं यश मर्यादित असलं तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यात मात्र चांगली कामगिरी करून काँग्रेसचे उमेदवार जिंकून आणले. विधानसभेच्या जागा वाटपात ठाकरेंनी नमतं घ्यावं अशी भूमिका सध्या नाना पटोले, रोहित पवार यांनी घेतली आहे. आपसात वाद न करता महायुतीच्या उमेदवाराला पराभूत करेल असा उमेदवार एकमतानं देऊ असाच विचार महाविकास आघाडी करताना दिसत आहे. 185 आमदार निवडून आणण्याचं आव्हान महाविकास आघाडीनं स्वीकारलं आहे. दुसरीकडे महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 90 जागांची मागणी केल्याची चर्चा आहे. भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत काही ठिकाणी अंतर्गत धुसफूस सुरू झाली असल्याच्या बातम्याही माध्यमातून फिरत आहेत. दरम्यान अशा परिस्थितीत अजित पवारांचा होल्ड असलेल्या Pune ग्रामीण आणि पिंपरी चिंचवड भागात नेमकं काय होणार हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे Baramati विधानसभा मतदारसंघ हा अजित पवार यांचा बालेकिल्ला. शरद पवार लोकसभेत असताना अजित पवारांनी Baramati विधानसभेची सूत्र हातात घेतली. 1967 ते 91 या काळात शरद पवार सलग 6 वेळा, तर 1991 पासून आजपर्यंत सलग 7 वेळा अजित पवार या ठिकाणाहून निवडून आले. स्वतःच्या मर्जीनं काम करणारा, प्रशासनावर होल्ड असणारा नेता म्हणून अजित पवार महाराष्ट्राला परिचित आहे. मागील वर्षी पक्षात पडलेल्या फुटीनंतर सर्वाधिक आमदार सोबत घेऊन अजित पवारांनी पक्ष आणि चिन्हावर दावा सांगितला आणि तो जिंकला खरा. मात्र लोकसभा निवडणुकीत जनतेनं आम्ही शरद पवारांसोबत असल्याचं दाखवून दिलं. दरम्यान Baramati लोकसभेच्या लढतीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा तब्बल 1.5 लाख मतांनी पराभव केला. सुप्रिया सुळे यांचा आतापर्यंतचा हा मोठा विजय ठरला. त्यातही सुप्रिया सुळे यांना Baramati विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 47,381 मतांचं लीड मिळालं. संघटन बांधणी आणि बूथ कनेक्टमुळे अजित पवार या लोकसभा निवडणुकीत चमत्कार करून पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडून आणतील अशी आशा होती, मात्र अंतिमतः ती फोल ठरली. दरम्यान विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या विरोधात युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उभे राहतील अशी शक्यता आहे. काही बारामतीकरांनी आता आम्हाला नवीन दादा हवाय म्हणत युगेंद्र पवार यांना पुढे केलाय. त्यामुळे लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीतही पवार कुटुंबातच फाईट लागण्याची शक्यता आहे. युगेंद्र पवार यांना सुप्रिया सुळे, शरद पवार, रोहित पवार आणि संपूर्ण पवार कुटुंब साथ देईल तर अजित पवारांना स्वतःच्या करिश्म्यावरच ही निवडणूक लढावी लागेल. राजकीय अनुभव पाहता अजित पवारच या लढतीत सरस ठरतील असं बोललं जात आहे.
आता Indapur विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्येच गोंधळाची परिस्थिती आहे. दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे पारंपरिक प्रतिस्पर्धी एकत्र आल्यानं नेमकी निवडणूक कोण लढणार याविषयी अद्याप प्रश्नचिन्ह आहे. या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी लोकसभा निवडणुकीत 25,000पेक्षा अधिक मताधिक्य घेतलं आहे. दत्तात्रय भरणे यांची मतदाना दिवशी विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना, सामान्य मतदारांना दमदाटी आणि शिवीगाळ करणारी व्हिडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली होती. त्याचा फटका त्यांना निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. गत निवडणुकीत अवघ्या 3,000 मतांनी पराभूत झालेल्या हर्षवर्धन पाटलांना यंदा आमदारकीचे वेध लागले असून जागा वाटपात ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली तर ते काय करणार याकडे सध्या लोकांचं लक्ष आहे. ज्या उमेदवाराला तिकीट मिळणार नाही तो शरद पवार गटाकडे येऊन निवडणूक लढवण्याची शक्यता अधिक आहे. हर्षवर्धन पाटलांनी तिकीट वाटपाबाबत फडणवीस जी भूमिका घेतील ते मान्य असेल असं म्हटलं आहे. भरत शहा, राहुल मखरे या महाविकास आघाडीसाठी काम करणाऱ्या नेत्यांची तसेच स्वराज्य संस्थेच्या आकाश पवार यांची भूमिकाही येत्या निवडणुकीत महत्वाची असेल. पुरंदर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे विजय शिवतारे यांच्यात लढत होईल. शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांचं काम केलं नसल्याची चर्चा मतदारसंघात आहे. अजित पवार आणि शिवतारे यांच्यातील जुना वाद पाहता यंदाही शिवतारे यांच्या विरोधात काम करण्याचा संदेश अजित पवारांकडून दिला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत संजय जगताप यांचं पारडं मतदारसंघात जड ठरेल असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना Purandar मधून 35,281 मतांचं लीड मिळाल्यानं संजय जगताप सध्या सेफ झोनमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. भोर विधानसभा मतदारसंघात सध्या तरी संग्राम थोपटे यांना नो चॅलेंज अशीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत जुने रुसवे फुगे विसरून अनंतराव थोपटे आणि शरद पवार एकत्र आले याचा परिणाम निवडणुकीत दिसून आला. सुप्रिया सुळे यांना मतदारसंघात तब्बल 43,805 मतांचं लीड मिळालं. गत विधानसभा निवडणुकीत थोपटे यांना शिवसेनेच्या कुलदीप कोंडे यांनी तगडी लढत दिली होती. यंदा ते शिवसेना शिंदे गटाकडून थोपटे यांना आव्हान देतील. मात्र 15 वर्षांचा अनुभव, सुप्रिया सुळे यांची साथ आणि मतदारसंघावरील प्रभाव लक्षात घेता संग्राम थोपटे यांचंच पारडं इथं जड असल्याचं सध्याचं चित्र आहे. दौंड विधानसभा मतदारसंघात कुल कुटुंबियांचं वर्चस्व मागील काही वर्षांपासून पाहायला मिळालं आहे. कांचन कुल असतील किंवा राहुल कुल, राष्ट्रीय समाज पक्ष आणि भाजपच्या मदतीनं त्यांनी मतदारांवर पकड निर्माण केली आहे. मात्र असं असलं तरी या भागातून यंदाच्या लोकसभेला सुप्रिया सुळे यांना 26,337 मतांचं लीड मिळालंय. निवडणुकीत राहुल कुल आणि रमेश थोरात या पारंपरिक विरोधकांनी एकत्र काम करून देखील महायुतीला इथं पिछाडीवर राहावं लागलं. जिल्हा बँकेचे संचालक आणि अजित पवार गटाचे महत्वाचे नेते असलेले रमेश थोरात येत्या काळात शरद पवार गटात सहभागी होऊन राहुल कुल यांच्याशी लढणार का अशी चर्चा सध्या मतदारसंघात आहे. दरम्यान शरद पवारांचे विश्वासू आणि यंदाच्या निवडणुकीत दौंडमधून मताधिक्य देण्यात किंगमेकर ठरलेले आप्पासाहेब पवार यांची भूमिकाही येत्या निवडणुकीत महत्वाची असेल.
एकूणच Baramati लोकसभेअंतर्गत येणाऱ्या या 3 जागांवर महाविकास आघाडी तर 2 जागांवर महायुती प्लस मध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. आता Pune जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे निवडून आल्यानं महाविकास आघाडीला पूरक वातावरण दिसत आहे. शिवाजीराव आढळराव या अभ्यासू आणि दिग्गज नेत्याचा सलग 2 वेळेस पराभव करून अमोल कोल्हे यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. तब्बल 1,40,951 मतांनी अमोल कोल्हे विजयी झाले आहेत. जुन्नर विधानसभेच्या जागेवर अमोल कोल्हे यांनी 50,000हून अधिक मतांचं लीड घेतलं आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अतुल बेनके असून त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. अमोल कोल्हे आणि महाविकास आघाडीच्या इतर कार्यकर्त्यांची साथ शेरकर यांना मिळाली तर अतुल बेनके यांना आगामी निवडणूक कठीण जाऊ शकते. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा बालेकिल्ला. मात्र तरीही या ठिकाणी अमोल कोल्हे यांनी 11,000पेक्षा अधिक मताधिक्य घेऊन शिवाजीराव आढळराव यांना धोबीपछाड दिला. मागील 7 विधानसभा निवडणुकीत एकतर्फी विजय होत आलेल्या दिलीप वळसे पाटील यांना यंदाही फारशा आव्हानाचा सामना करावा लागेल असं वाटत नाही. आढळराव आणि वळसे दोघेही महायुती आणि त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असल्यानं विधानसभा निवडणूक एकमेकांविरुद्ध लढवण्याची शक्यता नाही. महाविकास आघाडीकडे इथं सध्या तरी उमेदवार नसल्याचं चित्र आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे यांना 46,000 मतांचं लीड मिळालं आहे. या ठिकाणी अजित पवार गटाचे दिलीप मोहिते हे विद्यमान आमदार आहेत. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले प्रदीप कंद हे भाजपकडून लढण्यासाठी इच्छुक आहेत. दोघेही महायुतीत असल्यानं नेमकी संधी कोणाला मिळणार याविषयी साशंकता आहे. महायुतीत बंडखोरी झाली तरी महाविकास आघाडीकडे सक्षम उमेदवार नसल्यानं दिलीप मोहिते यांचंच पारडं इथून जड आहे. महाविकास आघाडीतर्फे अतुल देशमुख यांचं नाव विधानसभेसाठी चर्चेत आहे. त्यांनी भाजपमधून शरद पवार गटात प्रवेश केला आहे. या मतदारसंघात मराठा विरुद्ध माळी अशीच लढत बऱ्याचदा पाहायला मिळालेली असून अमोल कोल्हे यांच्या ताकदीचा फायदा अतुल देशमुख यांना होणार का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. शिरूर विधानसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांना शिवाजीराव आढळराव यांच्यापेक्षा 28,000 मतं अधिक मिळाली आहेत. या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अशोक पवार हे विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रचार करताना अजित पवार यांनी अशोक पवार यांना विधानसभेत पाडण्याची गोष्ट केली होती. मात्र अजित पवारांचा कमी झालेला करिश्मा पाहता ना ते अमोल कोल्हे यांना पाडू शकले, ना सुनेत्रा पवारांना निवडून आणू शकले, ना अशोक पवारांना पाडू शकतील. त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी बाबूराव पाचरणे यांचं निधन झाल्यानं भाजप आणि महायुतीला आता तगड्या चेहऱ्याचा शोध घ्यावा लागेल. शिरूर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या भोसरी विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव यांना 9,500 लीड मिळालं आहे. भाजपचे महेश लांडगे हे इथले विद्यमान आमदार असून मागील 2 निवडणुकात त्यांनी विलास लांडे यांचा दारुण पराभव केला आहे. हिंदू मतांना एकगट्टा करण्याची ताकद महेश लांडगे दाखवत असून त्यासाठी राष्ट्रीय पातळीवरील नेते भोसरीत आल्याचं पाहायला मिळालं.
भावना भडकवणारी भाषणं करून महेश लांडगे हे कट्टर हिंदू मतं मिळवण्याचा प्रयत्न करत असले तरी शांततेच्या मार्गाने हिंदू, मुस्लिम आणि दलित मतं एकत्र करण्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने प्रयत्न सुरू केला आहे. मागील निवडणुकीच्या तुलनेत विलास लांडे हे चांगल्या तयारीने उतरत असून अमोल कोल्हे यांनी ताकद दिली, मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला तर भोसरीत यंदा मोठा उलटफेर होण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांनी संजोग वाघेरे यांच्यावर चुरशीच्या लढतीत विजय मिळवला. 2019च्या निवडणुकीपेक्षा त्यांचं मताधिक्य कमी झालं असलं तरी बारणे यांनी आपल्या राजकीय अनुभवाच्या जोरावर विजय मिळवला. मावळ विधानसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनील शेळके यांचा सामना पुन्हा भाजपच्या बाळा भेगडे यांच्याशी होण्याची शक्यता आहे. जागा वाटपात भाजप आणि अजित पवार गटात कुरबुरी होण्याची शक्यता असून त्याचाच परिणाम निवडणुकीतही दिसून येईल. जर महायुतीत फूट पडली नाही तर माऊली दाभाडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात. मावळमधून बारणे यांना मिळालेलं लीड पाहता महायुतीचा उमेदवार इथं प्लस राहण्याची शक्यता आहे. चिंचवड मतदारसंघात भाजपच्या अश्विनी जगताप या विद्यमान आमदार आहेत. लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत अश्विनी जगताप यांनी विठ्ठल काटे यांचा पराभव केला होता. राहुल कलाटे या अपक्ष उमेदवारानं पोटनिवडणुकीत चांगली मतं घेतली होती. सध्या अश्विनी जगताप यांचे दीर शंकर जगताप हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत कलह होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लक्ष्मण जगताप यांचे पारंपरिक विरोधक असलेले राहुल कलाटे शिंदे सेनेत गेल्यानं महायुतीच्या जागा वाटपात आणखी तिढा निर्माण होऊ शकतो. महाविकास आघाडीकडून पुन्हा विठ्ठल काटे यांना संधी दिली जाऊ शकते. महाविकास आघाडीने चांगला उमेदवार दिल्यास महायुतीमधल्या कलहाचा फायदा त्यांना होऊ शकतो. पिंपरी मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे हे विद्यमान आमदार आहेत. मागील निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या गौतम चाबुकस्वार यांचा पराभव केला होता. चाबुकस्वार सध्या शिवसेना शिंदे गटात असल्यानं तिकीट वाटपात नेमकी संधी कुणाला मिळणार हा प्रश्न आहेच. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले संजोग वाघेरे पिंपरीमधून शिवसेना ठाकरे गटामार्फत निवडणूक लढू शकतात असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत केलेल्या कामाचा, जोडलेल्या नेटवर्कचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. एकंदरीतच Pune ग्रामीणमध्ये अजित पवार आणि श्रीरंग बारणे यांच्या प्रभावामुळे महाविकास आघाडी आणि महायुती समसमान जागा मिळवतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? Pune ग्रामीणमधून पुढचे 13 आमदार नेमके कोण असतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.